चित्रपटाचे निर्माते असतील, चित्रपटाचे दिग्दर्शक असतील, यांनी जाहीर सांगितलं ना, मी स्वतः ब्राह्मण आहे आणि मी स्वतः महात्मा फुलेंवर चित्रपट बनवलाय. याचा अर्थ जे फुलेंच्या आयुष्यात घडलं तेच मी फुले या चित्रपटातून मांडलेलं आहे. तुम्हाला विनाकारण टीजर मधून तुम्ही तुमची अक्कल पाजळण्यापेक्षा फुलेंच्या शेवटच्या काळामध्ये महात्मा फुलेंनी स्वतःच्या मृत्यूपत्रामध्ये लिहून ठेवलंय, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका. महात्मा फुलेंनी सांगितलं की माझ्या प्रेतावर, बॉडीवर ब्राह्मणांची साधी सावली सुद्धा पडली नाही पाहिजे. महाराष्ट्रात आणि देशामध्ये स्वतंत्र सेन्सॉर बोर्ड असताना, सेन्सॉर बोर्ड सरकारच्या आधिपत्याखाली असताना किती ह्यांची यंत्रणा कनेक्टेड आहे बघा. एखाद्याने विरोध केला की लगेच बदल होतो आणि आपण एखादा वादग्रस्त प्रसंगाबद्दल कितीही आवाज उठवला तरी त्याच्यावर सेन्सॉर बोर्डाकडे वेळ नसतो. महात्मा फुले यांच्या जीवनावर फुले चित्रपट येतोय. फुलेंवर चित्रपट येतोय म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले असतील किंवा सावित्रीबाई फुले असतील यांच्या संघर्षाची कहाणी त्या चित्रपटामध्ये दाखवली जाणार. म्हणजे ज्या काळात महात्मा ज्योतिराव फुले असतील किंवा सावित्रीबाई फुले असतील, इथल्या गोरगरिबांना, सर्वसामान्यांना, बहुजनांना शिक्षण मिळावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून शिक्षण ही फक्त एका ठराविक लोकांचीच मक्तेदारी आहे का, तर शिक्षण हे सगळे घेऊ शकतात, हा त्यांचा सामाजिक उद्देश, एका समाज सुधारकाचा तो विचार खर तर समाजाला या बरबटलेल्या मनुवादी व्यवस्थेतून बाहेर काढणारा तो प्रसंग होता. आणि आता तोच फुले चित्रपट महात्मा ज्योतिराव फुलेंच्या आयुष्यावर, जीवनावर खऱ्या पद्धतीनं दाखवत असताना सगळे प्रसंग दाखवणं गरजेचं आहे. परंतु तोच चित्रपट वादाच्या भोवऱ्यात का सापडला? त्या चित्रपटातील जे काही वादग्रस्त प्रसंग असतील ते वगळण्यासाठी का ब्राह्मण महासंघाने प्रयत्न केला, ब्राह्मणांनी का त्याच्यावर आक्षेप घेतला? कारण हे तेच ब्राह्मण आहेत ज्यांनी महात्मा फुले किंवा सावित्रीबाई फुले ज्यावेळेस शाळा सुरू करत होते, सुरू करण्याचा संकल्प केला होता, त्यावेळेस सावित्रीबाई फुले यांच्या अंगावर दगडगोटे शेण ज्यांनी कुणी मारलं ती हीच मंडळी होती. आणि त्या चित्रपटाच्या टीजरमध्ये ते दाखवण्यात आलं, कारण लहान मुलगा ज्यावेळेस एका महिलेच्या अंगावर, आईच्या वयाच्या स्त्रीच्या अंगावर ज्यावेळेस दगड फेकून मारतोय तो इथल्या बहुजन व्यवस्थेवर दगड फेकून मारत होता आणि त्याला त्याची सनातनी व्यवस्था ही प्रकट करायची होती, असा त्या टीजर मधला तो उद्देश असावा असं महाराष्ट्राच्या असेल किंवा चित्रपटाच्या बाजूने आणि चित्रपटाच्या विरोधात असणाऱ्या लोकांना ते वाटत होतं. त्याच्यावर प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक अनुराग कश्यप यांनी सुंदर भाषेत त्यांनी मांडणी केली. पण त्या अगोदर चित्रपटाचे निर्माते असतील, चित्रपटाचे दिग्दर्शक असतील, यांनी जाहीर सांगितलं ना, मी स्वतः ब्राह्मण आहे आणि मी स्वतः महात्मा फुलेंवर चित्रपट बनवलाय. याचा अर्थ जे फुलेंच्या आयुष्यात घडलं तेच मी फुले या चित्रपटातून मांडलेलं आहे. तुम्हाला विनाकारण टीजर मधून तुम्ही तुमची अक्कल पाजळण्यापेक्षा पूर्ण चित्रपट पहा, चित्रपट समजून घ्या, तुम्हाला नक्कीच वाटेल की तो ब्राह्मणांच्या विरोधात नाही. कारण फुले चित्रपट अकरा एप्रिलला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्याच जयंतीच्या दिवशी तो प्रदर्शित होणार होता, परंतु काही आक्षेप समोर मांडल्यामुळं खरं तर या महाराष्ट्रात आणि देशामध्ये स्वतंत्र सेन्सॉर बोर्ड असताना, सेन्सॉर बोर्ड सरकारच्या आधिपत्याखाली असताना किती ह्यांची यंत्रणा कनेक्टेड आहे बघा. एखाद्याने विरोध केला की लगेच बदल होतो आणि आपण एखादा वादग्रस्त प्रसंगाबद्दल कितीही आवाज उठवला तरी त्याच्यावर सेन्सॉर बोर्डाकडे वेळ नसतो आपल्याला द्यायला. हा काय तो सनातनी मनुवादी आणि पुरोगामी या विचारांमधला फरक आहे. फुले चित्रपटाबद्दल वाद निर्माण झाला, काही लोकांनी सात आठ मुद्दे या चित्रपटाच्या दिग्दर्शकांकडे किंवा सेन्सॉर बोर्डाकडे त्या ठिकाणी मागणी केली की हे हे प्रसंग तुम्ही दाखवू नका. खरं तर मोठ्या मनाने हे प्रसंग दाखवले गेले पाहिजे होते आणि तशी मागणी सुद्धा केली पाहिजे होती. मी एका मागणीच्या बाजून आहे की जसं महात्मा फुलेंना ज्या पद्धतीनं छळलं गेलेलं आहे ते तर दाखवाच, कारण त्या काळी जी नालायक मंडळी होती आज सुद्धा तशी असतातच की, आहेतच की, पण त्यांना मदत करणारे जे कोणी होते ते पण दाखवा. खरं तर महात्मा फुलेंच्या शेवटच्या काळामध्ये महात्मा फुलेंनी स्वतःच्या मृत्यूपत्रामध्ये लिहून ठेवलंय, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका. महात्मा फुलेंनी सांगितलं की माझ्या प्रेतावर, बॉडीवर ब्राह्मणांची साधी सावली सुद्धा पडली नाही पाहिजे. म्हणजे काय, एक पण ब्राह्मण माझ्या त्या मृत्यूसमयी शेवटच्या घटकाला कुणीही तिथं आलं नाही पाहिजे, फिरकलं नाही पाहिजे. आणि समजा आलेच असतील तर त्यांची सावली सुद्धा पडली नाही पाहिजे. का महात्मा फुलेंनी हे टोकाचं लिहिलं? का त्यांना लिहावंसं वाटलं? कारण इथल्या जातीवादी वर्णवर्चस्ववादी व्यवस्थेनं इथल्या बहुजनांना नेहमी शूद्र ठरवलं. इथल्याच व्यवस्थेने महात्मा फुलेंना लग्नाला बोलवलं, पण लग्नाच्या त्या वरातीतून बाहेर काढलं. ही कोण लोक आहेत? सावित्रीबाई फुलेंच्या अंगावर दगडगोटे शेण मारणारी कोण लोक आहेत? महात्मा फुलेंच्या अंगावर त्या ठिकाणी घरी माणसं मारायला पाठवणारी लोक कोण आहेत? महात्मा फुलेंच्या एकंदरीत संपूर्ण चळवळीला कडाडून पुण्यामध्ये विरोध करणारी लोक कोण आहेत? ह्या सगळ्यांची जात एक असेल तर ते चित्रपटात का दाखवायचं नाही? उद्या तुम्ही म्हणाल महात्मा फुलेंनी त्यांच्या मृत्यूपत्रामध्ये काय लिहिलंय हे सुद्धा सांगू नका. इतका सांस्कृतिक दहशतवाद कामाचा नाही. याच्यावर अनुराग कश्यप असं म्हणाले की या देशामध्ये माननीय मोदींची सत्ता आहे आणि काही दिवसापूर्वी धडक नावाचा चित्रपट आला, त्याच्यामध्ये सांगितलं की मोदींच्या काळामध्ये आता जातीवादी संकल्पना किंवा जात ही संकल्पनाच नष्ट होते. मग असं असताना फुलेंना त्या काळी काम का करावं लागलं? आज फुले चित्रपट येतोय, मग तुम्ही कुठली जात डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी त्या चित्रपटाला विरोध करताय? म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल किंवा एकंदरीत चित्रपटाचं स्वातंत्र्य असेल, सिनेमॅटिक लिबर्टीचा प्रश्न असेल, या सगळ्या गोष्टी आता विसरायच्या का? हा महाराष्ट्राला आणि देशाला पडलेला प्रश्न आहे. त्याच्यावर अनुराग कश्यप असं म्हणतात की महात्मा फुलेंचा संघर्ष इतका मोठा आहे, परंतु तुम्ही तो संकुचित वृत्तीनं बघताय, याचा अर्थ हे अत्यंत खेदजनक आहे. आणि अनुराग कश्यप एक परखड मत मांडणारे दिग्दर्शक आहेत. त्यांच्या त्या इंस्टाग्रामच्या पोस्टवर बऱ्याच जणांनी त्या ठिकाणी कमेंट केल्या. त्याच्यावर एका कमेंटवर त्यांनी सांगितलं की त्या व्यक्तीने त्यांना सांगितलं की तू किती जरी बोलला तरी ब्राह्मण तुझे बाप आहेत वगैरे वगैरे वाईट त्याच्यावर शब्द लिहिले. त्याच्यावर त्यांनी सुद्धा सांगितलं की ही तुमच्या डोक्यातली घाणेरडी संकल्पना आहे, अशा लोकांवर मी लघुशंका करतो. आता मला हा शब्द आता वेगळा घ्यावा लागेल, नाहीतर तो मी अस्सल मराठीतला घेतला असता. कदाचित त्यांचं ती भाषा चांगली आहे वाईट आहे हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे, पण या सगळ्याचा परिणाम अनुराग कश्यपांच्या घरातल्या कुटुंबावर, अर्थात त्यांच्या मुलीच्या सोशल मीडिया हँडलवर, मोबाईलवर किंवा इतर ठिकाणी त्यांना धमकीचे फोन मेसेजेस येऊ लागले. आणि मग साहजिक आहे, एका मुलीचा बाप आहे, एक नागरिक आहे, आणि जर त्याला कुणी धमक्या देत असेल तर त्यांनी एकंदरीत सगळ्या गोष्टीची माफी जरी नाही मागितली तर एका शब्दाबद्दल त्यांनी सांगितलं की मी तर आता बोललोय, लिहिलंय, मी ते मागे घेऊ शकत नाही, पण एखाद्या गोष्टीमुळे जर कोणाचं काय झालं असेल तर एका शब्दामुळे मी माफी मागतो.
मला महत्वाची गोष्ट ही वाटते की एका बाजूला चित्रपटाला विरोध होईपर्यंत, एका दीड दमडीच्या माणसाने विरोध करेपर्यंत चित्रपटात दुरुस्त्या केल्या गेल्या, परंतु काही दिवसापूर्वी छावा चित्रपट आला, सत्तर ऐंशी टक्के चांगला दाखवण्याचा प्रयत्न केला, पण राहिलेले दहा वीस टक्क्यामध्ये अख्खा इतिहास बदनाम करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर आक्षेप घेतला, महाराष्ट्रभर आंदोलन झाली, तिथं दुरुस्ती मात्र झाली नाही. याचा अर्थ असा आहे, तुमची सत्ता महत्वाची आहे, तुमचे यंत्रणेत लोक महत्वाचे आहेत, या लोकांची गल्लीपासून दिल्लीपर्यंत प्रशासकीय सत्ता असल्यामुळं त्यांना झोंबलेला एक शब्द सुद्धा त्याच्यासोबत सात आठ प्रसंग वगळले जात आहेत. दिग्दर्शक चिडतायत, दिग्दर्शकांनी अकरा एप्रिलची पंचवीस एप्रिल तारीख करावी लागली. कदाचित बदल सहज असतात, सहज बदल करू शकतात, पण सेन्सॉर बोर्ड कुणासमोर झुकतं आणि सेन्सॉर बोर्ड कुणासमोर झुकत नाही याचं उत्तम उदाहरण या सगळ्या ह्याच्यामध्ये आलंय. परंतु ज्या अनुराग कश्यपांनी त्यांच्या आयुष्याच्या या दिग्दर्शनाची किंवा सगळ्या त्यांच्या चित्रपट कारकिर्दीमध्ये किंवा एकंदरीत या क्षेत्रामध्ये काम करत असताना पहिली त्यांची कलाकृती ही महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरच एक चांगलं नाटक किंवा कलाकृती तयार करून त्यांनी सुरुवात केली होती. त्यांना सगळ्यांना हे सगळं माहिती आहे. कुठलाही महापुरुष, कुठलाही समाज सुधारक जातीच्या चौकटीत तो कधीच काम करत नसतो, तो समाजासाठी काम करतो. पण त्यांना आलेला संघर्ष तो चित्रपटातून मांडणं हा जर कुणाला त्यांच्या जातीवर अन्याय झाला असं जर कदाचित त्यांना वाटत असेल तर त्यांनी आजपर्यंत इथल्या बहुजनांना पेशवाईत काय केलं किंवा एकंदरीत सगळ्या चळवळींचं काय केलं हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे, उभ्या देशाला सुद्धा माहिती आहे. ज्यांनी त्रास दिलाय, पण त्या त्रासाला ना सावित्री माय जुमानली किंवा त्यांनी ते विरोध करून घरात बसली ना ती पाठीमाग एक पाऊल माग टाकून ते काम बंद केलं. हे तेच फुले आहेत ज्यांनी कितीही संकट आली तरी त्या प्रत्येक संकटाला संघर्ष म्हणून सडेतोड त्या ठिकाणी आपल्या कृतीतून उत्तर दिलं आणि त्या पुढे गेल्या. त्या फुलेंच्या जीवनावर चित्रपट येतोय. तुम्हाला मिरच्या झोंबायचं कारण नाही. एक दिग्दर्शक फक्त जिवंत विचाराचा होता म्हणून पुढे आला, बाकीचे सगळे मूग गिळून गप्प बसले, कलाकार गप्प बसले, निर्माते गप्प बसले, दिग्दर्शक गप्प बसले आणि प्रेक्षक सुद्धा गप्प बसले. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय म्हणायचं. पण मला असं वाटतं तुम्ही आम्ही जर पुरोगामी असू, परिवर्तनवादी भाषा बोलत असू आणि छत्रपती शिवाजी महाराज किंवा फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीचे एक पाईक म्हणून, अनुयायी म्हणून, जर कार्यकर्ते म्हणून काम करत असू, फुले चित्रपट काय, चळवळीतले असे कितीही महापुरुषांच्या जीवनावर चित्रपट, पुस्तकं किंवा वेगळ्या वेगळ्या चांगल्या कलाकृती आल्या, खंबीरपणे पाठीशी राहणं गरजेचं आहे. एवढीच माफक अपेक्षा आहे. सुरुवात माझ्यासारख्या कार्यकर्त्यापासून, संतोष शिंदेपासून सुरुवात मी करेल याचा मला सार्थ अभिमान असेल. वेळ पडली तर आम्ही संरक्षण सुद्धा देऊ, पण घाबरायचं नाही, एवढीच माफक अपेक्षा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान.